आमचे मित्र डॉक्टर कुमार सप्तर्षी, इथे जमलेले सर्व गांधी विचाराने भारलेले लोक, मी जास्त वेळ घेत नाही आहे कारण वीस मिनिटाचं बंधन आहे. तर गांधीजी आणि मी हा विषय, या विषयाला धरून आपण मी बोलणार आहे. माझी आई पानकुवर ही तिचं बालपण बीडला, तिने मराठवाड्यात गेलं. बीडला मुलींच्या शिक्षणाला अलाउड नव्हतं, फक्त तिसरी पण शाळा होती. तिला पुढचं शिक्षण घ्यायचं होतं, पण शाळा तिसरीपर्यंतच मुलींना. पण तिने गांधीजींचा मार्ग स्वीकारला, उपोषण, तब्बल पंधरा दिवस उपोषण केलं. तेव्हा तिच्या वडिलांनी शेवटी नमतं घेतलं, जा भाई तू वर्ध्याला जा आणि तिथे शिक्षण घे असं सांगितलं. त्याप्रमाणे वयाच्या तेराव्या वर्षी ती वर्ध्याला गेली आणि तिथे महिलाश्रमात पाच वर्ष राहिली. त्या पाच वर्षामध्ये तिला बरेच अनुभव आले, त्यातले काही सांगतो. एक म्हणजे तिला पुढे शिकायचं होतं, मॅट्रिक व्हायचं होतं, पण वर्ध्याला असा रूल होता की नाही तालीमच घ्यायची, मॅट्रिक बिट्रिक नाही. तर तिने महात्मा गांधींच्याकडून स्पेशल परमिशन मिळवली, मी फावल्या वेळामध्ये मॅट्रिकचा अभ्यास करेन. ती परवानगी त्यांनी दिली आणि मग ती त्या पुढल्या चार वर्षात, तिसरीची मुलगी चार वर्षात मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाली. त्या काळी नेताजी सुभाषचंद्र बोस हे वर्ध्याला यायचे महात्मा गांधीचा सल्ला घ्यायला, कारण ते काँग्रेसचे अध्यक्ष झाले होते. वर्षातून तीन चारदा यायचे. त्यांना चहा लागायचा, पण गांधीजींच्या आश्रमात चहा अलाउड नाही आणि चहाचे मळे ब्रिटिशांचे, आश्रम पूर्ण स्वदेशी. पण गांधीजींनी कस्तुरबाजींना सांगितलं की my rules are my rules, पण सुभाष is Subhash, सुभाषला तू चहा करून द्यायचा. कस्तुरबाजींना वाटलं की मी माझ्या नवऱ्याचा रूल कसा मोडू, पण ती माझ्या आईला सांगायची तू चहा करून त्यांना नेऊन दे. त्या काळी आश्रमात असा रूल होता की हॅलो बिलो म्हणायचं नाही, टकटक केलं दारावर, वंदे मातरम म्हणायचं.
तर सुभाष बसले होते, तर हिने त्यांना टकटक केली वंदे मातरम. त्याने तिला आत घेतलं, म्हणे तुला वंदे मातरमचा अर्थ येतोय का? ते दोन तास तिला वंदे मातरमचा अर्थ सांगितला. इतके सुभाषचंद्र बोस हे त्यांनी तिला भारून टाकले. मग तिने विचारलं की मला तुमच्या अहिंसेबद्दल सांगा, कारण अहिंसा हे तत्व इथलं आहे, तुमचं काय मत आहे? कारण ते त्या काळी जरा जहाल आणि प्रखर होते. त्यामध्ये अहिंसा ठीक आहे, पण जवळ जरूर विरोधी अहिंसा पाहिजे, जरूर पडल्यास तुम्ही हिंसा केली पाहिजे असं माझं मत आहे. ते तिने लक्षात ठेवलं. पुढे महात्माजी तिला म्हणाले की तू आता इथे शिकली, आता तू चंद्रपूरला जा, सहा महिने राहा. चंद्रपूर म्हणजे आदिवासी लोकांचं ठिकाण, एकटी मुलगी सुद्धा अठरा वर्षाची कशी राहणार? त्यामुळे तू शूर आहेस ना, जा. चंद्रपूरला सहा महिने राहून तिने चरखा संघाचं काम केलं. मग ते म्हणाले की तू बिहारला जा. बिहारला ती सहा महिने राहिली. तर तिला शौर्याचे धडे मिळाले. एकट्या मुलीने सुद्धा कसं शूरपणे राहता येतं. पुढे जेव्हा हैदराबाद मुक्तीसंग्रामाची चळवळ सुरू झाली तेव्हा बीड बीड जिल्हा आणि नगर जिल्ह्याच्या मध्ये एक गाव आहे, तिथल्या लोकांनी स्वातंत्र्य पुकारलं, तर त्यांना सशस्त्र चळवळ करायची होती. त्यांना शस्त्र पुरवायचं काम माझ्या आईने केलं. ते शौर्याचे धडे तिला कुठून मिळाले? सुभाष बोस आणि महात्माजी यांच्याकडून. आपण जे समजतो की महात्माजी पूर्णपणे अहिंसावादी होते, तसं जरा आपण विचारांना मुरड घातली पाहिजे. पण त्याची अहिंसा ही साधन म्हणून होती, साध्य म्हणून नव्हती. उदाहरणार्थ, जेव्हा पाकिस्तानी लोकांनी काश्मीर आक्रमण केलं तेव्हा आपलं सैन्य पाठवायचं की नाही असा नेहरू पटेल यांचा विचार चालला होता. त्यांनी गांधीजींना विचारलं, काय काश्मीर सैन्य पाठवू का? ताबडतोब पाठवा, म्हणजे आपल्या देशाचं रक्षण करायचं असेल तर हे अहिंसा ही बाजूला ठेवा आणि ताबडतोब पाठवा, असं त्यांनी सल्ला दिला. त्याच्यावरून आपल्या लक्षात येईल की हिंसा म्हणजे फॅड किंवा तत्वज्ञान म्हणून नव्हतं अहिंसा, पण ते ब्रिटिशांच्या विरुद्ध लढण्याचं साधन होतं. कारण कारण ब्रिटिशांनी आव आणला होता, आम्ही फार तत्ववादी आहोत, आम्ही फार रूल ऑफ लॉ पाळतो, त्याच्या विरुद्ध शस्त्र म्हणून त्यांनी अहिंसाचं शस्त्र पाळ काढलं होतं. त्याचप्रमाणे दुसरी आठवण म्हणजे चरखा.
चरखा हे गांधीजीचं फॅड आहे असं आपण समजतो, असं नसून त्या काळी आपल्याला आश्चर्य वाटेल की धोतरसुद्धा इम्पोर्ट व्हायचं. मँचेस्टरहून धोतर यायची, शर्ट यायची, ते शिवलेले कापड कापड यायचं, शिवायचे आपण. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या देशाने स्वावलंबी होण्यासाठी म्हणून महा गांधीजींनी खादीचा प्रचार सुरू केला. आपल्या इथल्या कॉटनच्या उत्पादनावर ब्रिटिश सरकारने एक्साईज ड्युटी लावली आणि इम्पोर्टेड ड्युटी शून्य. त्यामुळे आपण इथून कापूस पाठवायचा, त्याने कापड तयार करायचं, इथे पाठवायचं, ते स्वस्त पडायचं. म्हणून आपले लोक मग ते इम्पोर्टेड कापड वापरायचे. म्हणून त्याला उत्तर म्हणून गांधीजींनी चरखा चालू केला की आपण सुद्धा करू शकतो. अर्थात यापासून दोन उद्देश होते. एक म्हणजे जोडधंदा, शेतकऱ्याला जोडधंदा मिळावा आणि लोकांना स्वावलंबनाची स सवय लागावी. जोडधंदा हे शेतकऱ्यांना मिळावा, आज सुद्धा आपलं सरकार त्याच्याबद्दल प्रयत्नशील आहे. पण हे महात्मा गांधींनी सत्तर ऐंशी नव्वद वर्षापूर्वी शोधलं होतं की शेतकऱ्यांना जोडधंदा मिळाला नाही तर त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट होईल, म्हणून त्याने जोडधंदा म्हणून चरख्याचा उत्पादन वापर सुरू केला. आता हा चरखा सोलरवर पण चालतो, तो मॅन्युअली चालवायची गरज नाही. अंबर चरखा पण तयार झाला, पण त्या चरख्याचा विचार आपण जोडधंदा असा न करता आपण केवळ फॅड म्हणून विचार केला तर त्याच्या मागचं तत्व लक्षात येणार नाही. शेतकऱ्यांना जोडधंदा मिळावा हे त्याच्या मागचं तत्व. दुसरं गांधीजीचं तत्व होतं स्वावलंबन. प्रत्येक गोष्ट स्वतः करायची आणि मग सांगायची, आधी केले मग सांगितले. तर आपल्याला आश्चर्य वाटेल की देशातील सर्वात मोठे जे उद्योगपती आहेत मुकेश अंबानी, ते हेच तत्व वापरतात, आधी केले मग सांगितले. त्यांना जर कोणी सांगितलं, त्यांना एकाने सांगितलं की तुम्ही त्या तळ्यामध्ये शेवाळ लावा, त्या शेवाळातून तुम्हाला कार्बन ॲब्सॉर्ब केला जाईल. असं आहे का, मग तळ बांधा, सिद्ध करून दाखवा. तर सर्व मोठे मोठे उद्योगपतीसुद्धा हे गांधीचं तत्व वापरतात, आधी केले मग सांगितले. दुसरं गांधीचं तत्व होतं की ट्रस्टीशिप, उद्योग हा ट्रस्टी म्हणून वापरला जावा.
तर टाटा ट्रस्ट हा सत्तर अठराशे ब्याण्णव साली झालेला, अठराशे ब्याण्णव साली झालेला आहे. महात्मा गांधी कधी इंडियात आले? विसाव्या शतकात. ते येण्यापूर्वीच टाटाने ट्रस्ट केला होता आणि आज सुद्धा सहासष्ट टक्के टाटा ग्रुपची मालकी टाटा ट्रस्टकडे आहे. तर तू जर म्हणाल उद्योगपतींनी ट्रस्टीशिप ही धोरणा धोरणं अंगारे अंगीकार करावा, तर ते टाटा करतायत. टाटाचा आपण कधी आदराने उल्लेख करतो का? टाटाचं उदाहरण पुढे ठेवा. ट्रस्टीशिप म्हणजे टाटाचं उदाहरण पुढे ठेवा. तर महात्मा गांधीच्या तत्वांचा आदर आणि उपयोग बरेच उद्योगपती सुद्धा करतात, हे मी आपलं निदर्शन निदर्शनाला आणू शकतो. तर आमच्या घरचं उदाहरण द्यायचं तर मी अमेरिकेत होतो. माझ्या वडिलांनी मला पत्र लिहिलं की तू इंडियात ये, आपल्याला मोपेड करायची. म्हटलं मोपेड म्हणजे काय? तर कॉमन मॅनसाठी वाहन. मला वाटलं की कुठलीतरी कार बीर असेल. मी आलो, नाही, सायकल आणि मोटरसायकल ते मधलं वाहन. तर मी तर इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे, मग मी तुला मदत करतो. ठीक आहे, पंधरा लाख रुपये. त्यावेळेचे पंधरा लाख रुपये म्हणजे आताचे पंधरा कोटीच्या वर आहेत. आणि असं वाहन तयार कर, पन्नास किलोच्या खाली वजन, डबल सीटर. त्या काळी त्या काळी आज सुद्धा सगळ्या वाहनांचे वजन शंभर किलोच्या वर आहे. डबल सीटर, एकही इम्पोर्टेड कॉम्पोनंट वापरायचा नाही, एकही फॉरेन मशीन वापरायची नाही, डिझाईन फॉरेनचं नाही, स्वतः डिझाईन कर. तर मला कसं जमणार? तर तू जा बाजारात, लोकांना विचार. मी लोकांना विचारलं, मेकॅनिक म्हणाले की नाही ते काय कार्बन साठतो, तर काढायला गेलं की तो आतच जातो, तर इंजिन उलटं करा. हे जर म्हणाले पंक्चर काढायला फार त्रास होतो. हे सगळं लक्षात ठेवून आम्ही अशी लुना तयार केली, त्यामध्ये जेवढे आमचे भारतीय लोकांचे गरज होती ती सगळी त्याच्यात आणली. खरोखरी पन्नास किलो वजन करून आम्ही ती लुना बाजारात आणली आणि लाखो लुना विकली. विकल्या एवढंच नाही तर पन्नास हजार लुना आम्ही अमेरिकेला एक्सपोर्ट केले. का करू शकलो? भारतीय रस्त्यावर चालणारी गाडी जगात कुठे चालेल? तर एकदा माझ्या वडिलांनी मला पियाजिओ नावाच्या कंपनी इटलीमधल्या ते जायला परवानगी परवानगी मिळवून दिली. मी गेलो. ते म्हणाले की कुठलं डिझाईन तो डिपार्टमेंट बघायचं तुम्हाला? म्हटलं आर एन डी. आम्ही आर एन डी दाखवत नाही. तर मला फक्त दुरून बघू, दृष्टिक्षेप टाकू द्या. ठीक आहे. तिथे मग आमची लुना दिसली. म्हटलं अरे आमची लुना इथे काय करते? ते म्हणाले की तुमची लुना ही भारताच्या खराब रस्त्यावर, धुळीच्या वातावरणात, ॲडल्टरेटेड पेट्रोलमध्ये आणि बॅड मेंटेनन्समध्ये सुद्धा चालते वर्षानुवर्ष. ते कसं काय ते का पाहण्यासाठी आम्ही इथून एक मॉडेल दरवर्षी आलो. तर सांगण्याचा उद्देश असा की आपण आपल्या तत्त्वज्ञानाला, आपल्या तंत्रज्ञानाला कमी लेखून चालणार नाही. उलट आपलं तंत्रज्ञान एवढं प्रगत केलं पाहिजे की इंडिया चालते ना मग जगात कुठे चालते. आता लस आपण करतोय, जगातील सर्वात मोठी लस काढणे संस्था. पण आपण काय करतो, फॉरेनची लस आम्ही कॉपी करतो, प्रोडक्ट्स करतो, पण आपण स्वतःची लस का नाही तयार करतो? हिंदुस्थानामध्ये सर्व प्रकारचे लोक आहेत, इथे आपल्याला सर्व प्रकारचे रोग आहेत, सर्व प्रकारची जे जेनेटिक डायव्हर्सिटी आहे. तर आपण इथे जर पटकन लस केली तयार जगात कोणी करण्याआधी, तर आपल्याला जे जो फायदा होईल तो जगाचं सर्व आपण लसीचं वातावरण, लसीचं मार्केट आपण कॅप्चर करू शकतो. हिंदुस्थानामध्ये ही क्षमता आहे की आपण इथली डायव्हर्सिटी लक्षात घेऊन आपण जगात सुद्धा नंबर वन करू शकतो, केलं आहे बऱ्याच क्षेत्रामध्ये. सुभाष बोस यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे माझ्या आईचे ते आदर्श होते आणि त्यांनी सांगितलं की काही नाही, हरकत नाही, तू थोडा विचार कर, विरोधी हिंसा. तर पुढे मग असं झालं, सुभाष बोस यांचा दुर्दैवाने विमान अपघातात मृत्यू झाला अशी आपली समज आहे. महागात महात्मा गांधी ते कधी पटलं नाही. त्यांनी जाहीरपणे सांगितलं हे खोटं आहे, तो जिवंत आहे. आता सुभाष बोस जो यांच्या ज्यांनी महात्माजींना अपोज केलं होतं त्याच्याबद्दल एवढं विधान का केलं त्यांनी? तर विधान केलंच नाही, एवढंच नाही तर इंडियन नॅशनल आर्मी, आझाद हिंद सेनेचे जे कैदी होते त्यांना जाऊन महात्माजी भेटले, स्वतः त्याची मुलाखत घेतली. तर त्यांना सुभाष बोस आणि आझाद हिंद सेना याच्याबद्दल फार ममत्व होतं. आणि माझी खात्री आहे की एकोणीसशे सहा सेहेचाळीस साली जेव्हा महात्माजींनी नेहरू की पटेल असा जेव्हा वाद निर्माण झाला, नेहरूची निवड केली, सुभाष नेहरू की पटेल असं जर असतं तर सुभाषची निवड केली असती, अशी माझी खात्री आहे. कारण सुभाषचं ते दैदिप्यमान चारित्र्य आणि सर्व हिंदू मुसलमानांना बरोबर ठेवण्याची त्यांची क्षमता, त्यांचं देशप्रेम हे अचाट होतं. गांधी ते त्यांना भारून गेले होते त्यांना. नक्कीच माझी खात्री आहे की त्यांनी सुभाष बोस यांची निवड केली असती. आता महात्मा गांधींनी आणि मग अपरिग्रह हे जैन धर्माचं तत्वज्ञान आहे. असंग्रह म्हणतात, म्हणजे कमीत कमी आपल्या गरजा कमी ठेवा. हे तत्वज्ञान आता लोकांना पटायला लागलं आहे आणि लोक आता म्हणतात खरोखर आपण व्हेजिटेरियनिझम आणि असंग्रहाकडे वळलं तरच सृष्टी अबाधित राहील, नाही तर सृष्टीचं काही खरं नाही. महात्मा गांधी यांनी जे विचार केले सत्तर ऐंशी नव्वद वर्षापूर्वी ते आज लोकांना पटत आहेत. त्यांचे सगळे विचार आज लोकांना पटत आहेत. हे त्यांचं सर्वात मोठं तत्वज्ञान आपण लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचे विचार हे त्रिकाला बाधित आहेत आणि त्याची आपण सूक्ष्मपणे विचार केला त्याला कळेल की हे विचार खरे आहेत आणि हे सत्य आहे. पण ते काय म्हणायचे की मी सत्याचा उपासक आहे, मी अहिंसेचा उपासक नाही, मी सत्याचा उपासक आहे. हे सत्य ते अंगीकार करतो. अहिंसा एक शस्त्र आहे, सत्य हे अबा अबाधित आहे. सत्य त्यांचं पुस्तकाचं नाव सुद्धा माय एक्सपेरिमेंट विथ ट्रूथ आहे, माय एक्सपेरिमेंट्स विथ अहिंसा नाही आहे. तर सत्य, सत्याची कास धरा हा त्यांचा संदेश आपण लक्षात ठेवला पाहिजे. धन्यवाद.